मोठी बातमी आता समोर येते. याच आठवड्यामध्ये भाजपला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. भाजपच्या स्थापना दिनाच्या आधी अध्यक्ष जाहीर करण्यावरती भाजपचा भर दिसतोय. संघटनात्मक नाव नोंदणी पूर्ण झाल्यानं अध्यक्ष अध्यक्षाचं नाव जे ते जाहीर केलं जाणार आहे. भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान, विनोद तावडे, डी पुरंदेश्वरी यांची नावं आता अध्यक्षपदासाठी सध्या आघाडीवरती दिसत आहेत. सूत्रांनी मोठी माहिती Saam टीव्हीला दिली. आपण पाहतोय याच आठवड्यात भाजप त्यांचा राष्ट्रीय अध्यक्ष जाहीर करणार असल्याचं कळतंय आणि त्यासाठी चार नावं प्रामुख्यानं समोर येत आहेत. एक भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान, विनोद तावडे आणि डी पुरंदरेश्वरी.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जे पी नड्डा जे आहेत ते आता सध्या त्यांचा जो कार्यकाळ होता अध्यक्षपदाचा तो संपुष्टात आलाय, म्हणून त्यांच्यानंतर आता नेमकं राष्ट्रीय अध्यक्ष होणार कोण याबद्दल चर्चा सुरू झाली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून हा मोठा प्रश्न आहे. यात महाराष्ट्रातील विनोद तावडे जे आहेत त्यांचंही नाव आघाडीवरती आहे आणि त्यासोबत इतर तीन नावं देखील आहेत, ज्यामध्ये भूपेंद्र यादव आहेत, धर्मेंद्र प्रधान आहेत प्रधान आहेत तर डी पुरंदरेश्वरी सुद्धा आहेत.